रोज तीच तीच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला की काहीतरी चटपटीत चमचमीत खावंसं वाटतं, हॉटेलमधले पदार्थ खाऊशी वाटतात बाहेरचे. पण आज मी जुने दिवस आठवायचे म्हणून हे breadpattis किंवा breadpakora किंवा sandwich असं काहीही म्हणता येतं, असे हे पॅटीस बनवले आहे किंवा breadpakora बनवला आहे college च्या किंवा शाळेच्या दिवसांची आठवण म्हणून. तर कॅन्टीनमध्ये मिळणारा हा breadpakora अगदी सगळ्यांची जानच होता, सगळ्यात फेवरेट असायचा. आणि आज आपण हा घरच्या घरी बनवणार आहोत, दोन प्रकारे बनवणार आहोत, न्यू जनरेशनचा आणि ओल्ड जनरेशनचा. आणि बिलकुलही तेलकट न होता अगदी टम्म फुगलेला मस्त हे breadpakora कसा बनवायचा ते आज आपण अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत.
नमस्कार, मी पूजा, Puja's Magic Kitchenमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं गोड खमंग आणि खुसखुशीत स्वागत. तर आज आपण बघणार आहोत
अगदी परफेक्ट हॉटेल, कॅन्टीन किंवा स्नॅक्स सेंटरसारखा परफेक्ट असा breadpakora मस्त आणि सोप्या पद्धतीने बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 1 चमचाभर इतकं तेल घेतलं आहे. अगोदर आपण मसाला बनवून घेऊ, त्यासाठी खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की हिंग टाकून घ्यायचा पाव छोटा चमचा. हिंगाने छान टेस्ट येते. आणि इथे हिरवी मिरची, आलं आणि लसणाचा ठेचा घेतला आहे. जाडसर भरड करून घ्यायची. 7-8 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आलं आणि 7-8 लसूण पाकळ्या घेतला आहे. आता हे छान परतलं की यामध्ये पाव छोटा चमचा इतकी हळद टाकून घ्यायची, 1 चमचा धना पावडर आणि अगदी थोडीशी पाव चमचा इतकं लाल तिखट टाकलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कमी अधिक करू शकता, म्हणजे हिरवी मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि हा मसाला आणखीन चटकदार चटपटीत बनवण्यासाठी पाव छोटा चमचा इतका गरम मसाला टाकायचा. सगळे मसाले छान परतवून घ्यायचे, गॅसची फ्लेम ऑफ करायची. या सगळ्या टिप्स फॉलो करा, अगदी मस्त breadpakora होईल. आणि यामध्ये गॅसची फ्लेम ऑफ केल्यानंतर इथे मी 4 मध्यम आकाराचे बटाटे उकडून साल काढून मॅश करून घेतले आहे, ते टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ टाकून घ्यायचं चवीप्रमाणे, 1 चमचा इतकं मीठ टाकलं आहे. थोडीशी फ्रेश कोथिंबीर टाकायची कट करून. गॅसची फ्लेम ऑफ आहे तुम्ही बघितलंच. आणि मग हा मसाला मिक्स करायचा. याने मसाल्याला पाणी सुटत नाही, ओलसर होत नाही आपलं मिश्रण आणि छान पसरवता येतं बटाट्यांवर. आणि हे मिक्स करताना देखील आणखीन मॅश करून घ्यायचं, म्हणजे काही जर मोठे चंक्स असतील बटाट्याचे ते देखील व्यवस्थित मॅश होऊन एकजीव होऊन जातील. आणि आता अगदी मस्त परफेक्ट असा आपला मसाला तयार आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि साईडला ठेवून देऊ. आणि आता बॅटर बनवून घेऊ. तर बॅटर बनवण्यासाठी इथे मी 2 वाट्या इतकं डाळीचं पीठ घेतलं आहे. 1 मोठा चमचा इतका ओवा हातावरती चोळून क्रश करून टाकायचा.
चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं, थोडीशी हळद टाकायची पाव चमचा इतकी. आणि यामध्ये सिक्रेट म्हणजे अगदी चवदार होण्यासाठी 1 चमचा इतकं आलं लसूण आणि हिरवी मिरचीची जी आपण भरड बनवली होती, पेस्ट बनवली होती ती टाकून घ्यायची. खूप छान टेस्ट लागते. थोडं थोडं पाणी ॲड करून अगदी मस्त असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही, असं आपलं बॅटर तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता हळूहळू पडतं आणि खूप पातळही नाही. याने आपले अगदी ब्रेड पकोडे मस्त कोट होतील. तर आता इथे bread घेतले आहे आणि इथे सॉस घेतला आहे किंवा केचप घ्यायचा आणि हिरवी चटणी, हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडासा पुदिना टाकून मस्त चटणी बनवून घेतलेली आहे. चटणी सर्वांना येते, व्हिडिओ मोठा होईल म्हणून दाखवली नाही आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. तर आता एक स्लाइस घ्यायचा ब्रेडचा आणि यावरती ही ग्रीन चटणी टाकून घ्यायची आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सर्व बाजूला व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. हा आपण न्यू जनरेशनचा ब्रेडपकोडा बनवत आहोत, त्यासाठी या पद्धतीने लेअर बनवल्या जातात. अगोदर ग्रीन चटणीचा एक लेअर दिला जातो आणि पुन्हा दुसरा ब्रेडचा स्लाइस घ्यायचा आणि त्यावरती टोमॅटो केचप, लाल चटणी किंवा टोमॅटो सॉस जे अवेलेबल असेल ते लावून घ्यायचं. लाल चटणी लावली, शेजवान चटणी, तरी देखील खूप मस्त होतात हे ब्रेड पकोडे. तर आज मी हे टोमॅटो केचप लावलेलं आहे, खूप मस्त टँगी अशी टेस्ट येते. तर आता दोन्ही स्लाइस रेडी आहे. तर आता एका स्लाइसवर एक मोठा चमचा भरून इतकं जे आपण सारण बनवलं होतं बटाट्याचं ते टाकून घ्यायचं आणि ते देखील अगदी छान थिक असं पसरवून घ्यायचं आहे. भरपूर सारणाचे ब्रेड पकोडे आवडत असतील तर भरपूर सारण टाकून घ्यायचं. मला जास्त आवडतात त्यामुळे मी जास्त सारण टाकून घेतलं आहे. व्यवस्थित एकसारखं असं पसरवून घ्यायचं, चारही कोपऱ्यांपर्यंत व्यवस्थित सारण पोहोचलं पाहिजे. आणि त्यावरती हा आपण ग्रीन चटणीचा जो पीस आहे ब्रेडचा तो असा उलटा करून घ्यायचा आणि हलक्या हाताने प्रेस करायचा. जास्त प्रेस केलं तर सारण जास्त टाकलेलं आहे, ब्रेडमधनं बाहेर येईल, त्यामुळे हलक्या हाताने प्रेस करायचं. आणि हे breadpattis किंवा ब्रेड पकोडे ट्रँगल शेपमध्ये बनवण्यासाठी मधून एक कट द्यायचा. वाव, किती परफेक्ट कलर आला आहे, मस्त लेअर दिसत आहे. आता हा आपल्या जमान्याचा, जुन्या जमान्याचा ब्रेडपकोडा बनवण्यासाठी इथे एक ब्रेडचा स्लाइस घ्यायचा आणि त्यावरती फक्त असा मसाला पसरवून घ्यायचा आहे. कॅन्टीनमध्ये तर सर्वांचा फेवरेट होता हा ब्रेडपकोडा, पण त्यावरती भरपूर सारा मसाला पसरवलेला नसायचा तरी देखील इतका टेस्टी लागायचा, कारण त्या आपल्यासोबत ती कंपनीही तशी असायची. मग गप्पा मारत खूप मस्त वाटायचे हे ब्रेड पकोडे किंवा breadpattis. मग आता त्या मसाला पसरवून झाला आहे. दुसरा पीस ठेवायचा, हलक्या हाताने दाबून घ्यायचा आणि पुन्हा ट्रँगल शेपमध्ये कट करून घ्यायचा. हा देखील साधा सोपा पण अगदी मस्त चवदार लागतो आणि दिसायला देखील सुरेख दिसतो. आता दोन्ही प्रकारचे आपले ब्रेड पकोडे तयार आहे, बॅटर तयार आहे. आता या बॅटरमध्ये अर्धा चमचा इतकी बेकिंग पावडर टाकून घेतली आहे. सोडा वापरायचा नाही, बेकिंग पावडर वापरायची, म्हणजे आपले ब्रेड पकोडे जे आहे ते अगदी मस्त टम्म फुगतील आणि बिलकुलसुद्धा तेलकट होणार नाही. या छोट्या छोट्या टिप्स लक्षात घ्या आणि हे व्यवस्थित बॅटर फेटून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिट. कॅन्टीनमध्ये वगैरे हाताने ते मामा फेटायचे आणि अगदी मस्त बॅटर तयार व्हायचं आणि खालीवर करायचे, खूप मजा वाटायची बघायला. तर आता विस्कर आहे त्याने मिक्स करून घेतला आहे. तर इकडे तेलही गरम आहे. एक पीस घ्यायचा, व्यवस्थित बॅटरमध्ये डीप करून घ्यायचा. बॅटर जास्त पातळ नाही, त्यामुळे व्यवस्थित कोट होतं. या पद्धतीने उलटा करून घ्यायचा आणि तेलामध्ये सोडून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम हाय ठेवायची पकोडा टाकेपर्यंत आणि टाकल्यानंतर मध्यम आचेवरती हा छान तळून घ्यायचा आहे. एकच पीस टाकला आहे म्हणजे व्यवस्थित तुम्हाला दिसेल आणि दाखवता येईल. तेल छान गरम असलं की ब्रेड पकोडा मस्त टम्म फुगला जातो. मध्यम आचेवरती तळून घ्यायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे चमच्याच्या साहाय्याने यावरती तेल उडवायचं आणि एक साईडने थोडासा कुक झाला की उलटा करून घ्यायचा आणि पुन्हा तेल उडवायचं, म्हणजे दोन्ही साईडने छान तळून होतो. आणि जास्त उलटा पालटा करायचा नाही, म्हणजे हा अगदी कमी तेलकट तयार होतो. जास्त वेळेस उलटी पलटा केला की तो तेलकट होऊ शकतो. आता दोन्ही बाजूंनी छान थोडासा गोल्डन कलर आलेला आहे, तळला गेला आहे आणि बघू शकता किती मस्त टम्म फुगला आहे. तेलातनं व्यवस्थित नितळून काढून घ्यायचा आणि हात लावून दाखवते, बिलकुल देखील तेलकट नाहीये. अगदी कमी तेलकट असा हा आपला ब्रेड पकोडा तयार होतो. हेच प्रॉब्लेम येतात पकोडे बनवताना, जास्त तेलकट झाले की मग ते खाण्यासाठी योग्यही नसतं आणि जास्त खावत देखील नाही. तर आता याच पद्धतीने तेल पुन्हा छान गरम करून घ्यायचं. व्यवस्थित ब्रेडचे पीस या पिठामध्ये बॅटरमध्ये छान कोट करून घ्यायचे आणि पूर्ण पीठ निथळून घ्यायचं, म्हणजे मग या आपल्या ज्या तेलामध्ये जास्त त्याची जी बुंदी पडत नाही किंवा त्याला शेपटी येते तशी येत नाही. पुन्हा छान तेल उडवून घ्यायचं, म्हणजे छान टम्म फुगल्या जाता आणि मध्यम आचेवर छान गोल्डन असे हे तळून घ्यायचे आहे. आता दुसरेही ब्रेड पकोडे तळून झाले आहे. याच पद्धतीने सर्व तयार करून घेतले. तर इथे प्लेट तयार आहे, अगदी मस्त एकच नंबर दिसत आहे, दिसायलाही आणि चवीला देखील खूप अप्रतिम झाले आहे. हा आपला जुन्या जनरेशनचा आणि न्यू जनरेशनचा दोन्हीही पकोडे दिसायला खूप मस्त दिसत आहे. तुम्ही त्याचं बाहेरचं कोटिंग बघू शकता, मस्त मस्त थिक असं आवरण आलेलं आहे आणि आतील स्टफिंग देखील भरपूर भरल्यामुळे अगदी मस्त दिसत आहे. सोबत हिरवी चटणी, टोमॅटो केचप, तळलेल्या मिरच्या, आ हा हा क्या बात है.
सगळ्यांना जर असा परफेक्ट नाश्ता मिळाला, breakfast मिळाला तर सगळे खुश होतील, तुमची वाहवा करतील. कधी जर तुम्ही असे ब्रेड पकोडे बनवले नसतील तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जरा देखील आवडला असेल, युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच मस्त रेसिपी सोप्या पद्धतीने बघण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. Bye bye.